कवठे महांकाळ बसस्थानकात काल एक गंभीर घटना घडली. आगार व्यवस्थापक अमर राजेंद्र निकम यांना काही संतप्त महिलांनी मारहाण केल्याचा प्रकार उघड झाला आहे. या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियावर समोर आला आहे. सदर प्रकरणाचे मूळ एका कर्मचाऱ्याच्या निलंबनाशी संबंधित असल्याचे सांगितले जात आहे. आगार व्यवस्थापक अमर निकम यांनी गुरुवारी सायंकाळी एका कर्मचाऱ्याला कोणतीही नोटीस अथवा स्पष्ट कारण न देता निलंबित केल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित कर्मचाऱ्याने माझी चूक काय असा प्रश्न विचारण्यासाठी आपल्या काही नातेवाईकांसह आगार व्यवस्थापकांच्या केबिनमध्ये भेट घेतली होती. या दरम्यान तेथे उपस्थित असलेल्या महिलांशी व्यवस्थापकांनी उद्धट भाषेत संवाद केल्याचा आरोप असून यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी आणि त्यांच्यासोबत असलेल्या काही व्यक्तींनी व्यवस्थापकावर हल्ला केल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणाची पोलीस स्टेशनमध्ये अद्याप अधिकृत नोंद झालेली नसली तरी घटनेचे गंभीर स्वरूप लक्षात घेता या घटनेची चौकशी होणे अपेक्षित आहे. पत्रकारांनी यासंदर्भात कवठे महांकाळ आगार गाठले असता व्यवस्थापक अमर निकम यांच्या कार्यालयाला कुलूप होते. त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र तो यशस्वी झाला नाही. त्यामुळे त्यांच्या बाजूने प्रतिक्रिया मिळालेली नाही. या प्रकारामुळे एसटी कर्मचाऱ्यांमध्ये आणि स्थानिक नागरिकांमध्ये खळबळ उडाली असून प्रशासनाकडून योग्य ती चौकशी व कारवाई होण्याची मागणी होत आहे.
तुम्ही मला सांगा, निलंबनाचं तुम्ही डायरेक्ट त्यांच्या हातात द्यायची ऑर्डर तुम्ही तिकडे का दिली, वरती पाठवली?
गेटच्या बाहेर ये त्याला.
तुम्ही इथं त्यांना बोर्डावर लावली का? त्यांना बोलवलं का तुम्ही?
तुम्ही का बोलवलं इथं?
अन्याय हा दोन्ही बाजूला, जी जी कोण महिला आहेत
हा.
नाही नाही, सस्पेंड ते कुठे गेला?
ना त्यांना समोर बोलवा तुम्ही.
अं, गेला ते कुठे गेला दुसरा? त्याला जरा बोलाव.
हा, आणि ह्यांची काय चूक आहे त्यांना बोलवा तुम्ही.
ए तानाजी, आम्ही आलो ना, तू बोलू नका.
हो, जरा इकडे या बाबा, त्यांना बोलवा.
तक्रार कोणाची ती पण बघू आपण.
त्यांना बोलवा. ए, त्यांना बोलवा.
काय विषय आहे बोलवा तुम्ही.
बोलवा इकडे, इकडे या जरा.
असं परस्पर तुम्ही बोर्डावर कशी काय घालवली तुम्ही?
ए, थांबा जरा दोन मिनिटं.
त्यांची पण फॅमिली आहे, त्यांचं घरदार आहे का नाही?
इकडे इकडे. हा, तुम्ही दोघं बोला. ए थांबा, तुम्ही दोघं बोला.
विषय काय होता?
ए थांबा जरा, तुम्ही दोघं बोला. कशा बाई त्यांना काय झालं त्याचं सांगा जरा.
मी बोलतो तानाजी बरोबर.
अहो तानाजी बरोबर काय बोलताय?
काय बोलताय तुम्ही?
आमच्या संग बोला की.
अहो, बोलताय काय आता तुम्ही?
तुम्ही काय त्याला काय भानगड कशा बाई केलं त्याला? सस्पेंड करायला तुमचा काय त्याला गुन्हा केलाय?
तुला अधिकार आहे का बेटे सस्पेंड करायचा?
काय अधिकार आहे?
काय पक्ष आवाज सतराशे साठ सर्क्युलर काढली सरकार पोलीस स्टेशन.
गुन्हा दाखवायचा काय केला? हा? काय केलं त्याने? काय कुठं काय गुन्हा केला का?
तू कोण लागून गेलास?
हा?
हा, तुला काय अधिकार आहे निलंबित करायचा?
तुम तुमच्यापेक्षा अहो ह्यांच्यापेक्षा मोठे अधिकारी आमच्याकडे येईल.
हा,
तुमच्यापेक्षा तुमच्यावरचे अधिकारी आमच्याकडे येईल. तुम्हाला सस्पेंड करू का एकदा?
नियमानुसार मग तुमच्यावर निलंबित तुमच्यावर आम्ही हे टाकायला पाहिजे मग आता.
हा, तीनशे शहात्तर गुन्हा दाखल करू का या आम्हाला दादा तुम्हाला विचारायला आलोय.
तू गेटच्या बाहेर ये, तुला बघतो मी. तू गेटच्या बाहेर ये. गे आज कसा जातोस बघतो जयसिंगपूरला, कसा जयसिंगपूरला जातो मी बघतो.
हा? आम्ही मिटवाय आलो ना, आमच्याच एवढ्या बायका आलोय आमच्या अंगावरती म्हणून करू का?
ये गेटच्या बाहेर तू. हा, चरबी आली भाड्या.
अहो काय अहो, गरीब बिचारा माणूस करून खातो, तुम्ही त्याला हे
हा,
अहो, गरीबाचा सोडा, पण ह्याला प्रामाणिकपणा कळतो का?
करताय. हा, तुम्हाला काय कळतंय का नाही? फोन द्या पहिल्यांदा.
थोडा थोडाचं राजकारण करायला ठेवला मी तुला इथं.
नाही, नाही,
हा
फोन देणार आहे का तुम्ही?
ते नका करू,
हा, थोडाचं राज नाही मला मला मी तेरा
शेवटचं
नाही
बघतो.
एक मिनिट.
ते नाही करायचं.
हा, थोडाचं राजकारण करायला ठेवला मी तुला इथं.
आणि जातीवाचक बोलतोय.
हा, जातीवाचक. हा, पडळकर साहेबांनी काय शर्ट पडली का बघतो तू आई घाल्या.
कुठे जा ए? काय डायरेक्ट
हा, तुला पडळकर साहेबाचा मी आहे, तुला दाखवतो हिसका.
साहेबांच्या नादी तू लागूच नको.
अरे तुला पडळकर साहेबाचा हिसका दाखवतो रांड्याच्या.
पडळकर साहेबांच्या नादाला कुणी लागायचं नाही.
पडळकर साहेबांनी
अबा बोललाय तू, बोललाय, बोललाय तू, गु खाल्लाय तू.
का? पडळकर साहेब,
हा पडळकर साहेब येऊन गेला म्हणा त्यांच्या मध्ये शेट उपडले का?
पडळकर साहेबांच्या नादाला लागू नको.
हा कार्यकर्त्यांना बोलतोय तुझी शेट लय वर आले ते.
हा? पडळकर साहेबांच्या नादाला लागतोय. पडळकर साहेब कोण आहे माहिती आहे का पडळकर साहेब?
हा होय?
हा?
हा पडळकर साहेबाचा माप काढायची तुझी लायकी आहे का?
का बरं? का सोड. तुम्ही त्याच्यात विषय आमच्या पडळकर साहेब का बोलला?
पडळकर साहेबाचा माप काढायची तुझी लायकी आहे का भडव्या?
का बोलला? पडळकर साहेबाचा काय विषय? का बोलला? पडळकर साहेबाचा काय विषय काढला?
हा? अरे बोललाय तो, बोललाय,
हा? नाही, त्याला विषय काढला का?
समोर आहे की समोर सांगतोय ना ह्यो.
शब्द हा?
माझ्या समोर बोललाय तो.
पडळकर साहेबाचा काय नाही, पडळकर साहेबाचा काय विषय काढला?
बोललाय तो.
अहो, पडळकर साहेबांना एक शब्दांनी मी आजपर्यंत
हा? अरे बोललाय तो,
बोललाय एक नाही किती मारले?
उभ्या
बोललाय आहे की समोर?
किती मारले?
नाही, उभ्या उभ्या अजिबात बोललेलो नाही.
मला बोललाय म्हणून सांगतोय ना ह्यो. अजून काय बोलू येत नाही.
अहो ताई, नाही बोललो.
पडळकर साहेबांचा पडळकर हाणा याला, हाणा आता.
हो साहेबा.
हाणा याला. नाही, नाही, खरोखर हाणा.
साहेबा.
पडळकर साहेबाचा विषय काढतो.
खोटं बोलतोय, खोटं बोलतोय वरणावर.
नाही हो बोललो पडळकर साहेबांना ताई मी काय.
पडळकर
ताई, मी पडळकर साहेबांना जिंदगीत काय बोललो नाही.
हा? मग जातीविषयी काय बोलताय तुम्ही?
खोटं बोलतोय.
जातीविषयी का बोलायचं?
बाबासाहेबांना हा?
का जातीविषयी बोलायचं?
शेटला बोलवून घ्यायला सांगतो.
जातीविषयी काय
तुला माहिती आहे का?
खोटं बोलतोय,
नाही, जातीविषयी का बोलायचं? काय संबंध आहे जातीविषयी बोलायचं?
खोटं बोलतोय.
इकडे या तुम्ही. जातीविषयी का बोलताय?
हा?
ते नव्हे, मला ते आता ऐका की विषय.
जातीवाचक भाषा बोलतोय, त्यासाठी तुला या खुर्चीत बसवलं का?
तुम्ही जातीविषयी का बोलता?
जातीवाचक जातीवाचक बोला.
नाही बोललेलो, मी बोललेलो नाही.
या खुर्चीवर नियम लिहिलाय का त्या खुर्चीवर?
तू कशाला सांगतोय? अरे तुला जनतेमध्ये ओळखतोय.
कामावर आहे? हा?
कोल्हापुरात तू मारून तोंड मारून घालवला इकडं, तरी निर्लज्ज, तुला लाज नाही.
हा? जातीविषयी का बोलला?
हा
नाही हो बोललेलो मी.
का बोलला?
हा नाही
मी बोललो बोललेलो नाही, बोलणार पण नाही.
बोलला नाही. ही माणसं खोटं बोलते ती.
हा?
एवढी माणसं खोटं बोलते ती.
मी बोललेलो नाही.
तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला
पण तुम्ही नियमा नियमानुसार काम या खुर्चीवर बसलाय.
तू गेटच्या बाहेर ये,
तुम्ही या खुर्चीवर बसलाय,
एकच
तू गेटच्या बाहेर ये.
नियमानुसार काम का केलं नाही तुम्ही?
त्याला तुम्ही कामावर घेणार आहे का नाही? हे थांबा, तुम्ही यांना कामावर घेणार आहे का नाही?
नियमानुसार काम का केलं नाही?
कोण नेते नाही? कुठला नेते नाही?
नियमानुसार काम का केलं नाही तुम्ही?
तू जरा
असू द्या.
थांबा थांबा, कामावर घेणार आहे का नाही?
ए थांबा थांबा. त्याचं निलंबन आताच्या आता रद्द करा.
हा, कामावर घेणार आहे का नाही?
निलंबन रद्द करा.
थांबा, आमची एकच मागणी आहे, ह्यांना कामावर घेणार आहे का नाही?
बेकायदेशीर निलंबन आहे, हत्ता उठवायचा
तुम्ही बेकायदेशीर
घेणार आहे का नाही?
आत्ता,
आता
आत्ता लगेच,
नाही तर तू गेटच्या
उठवायचं.
आत्ताच्या आत्ता, नाहीतर आम्ही काय करू शकतो तुम्ही बघा.
बाहेर येते. तुझं निलंबन तुला दाखवतो का?
बेकायदेशीर निलंबन केलेलं तुम्ही.
तुम्ही एकाला केलंय, आम्ही काय काय करतो तेवढं बघा. तुम्हाला आता ह्यांना कामावर तेवढं घ्यायचं आहे ना, तेवढं सांगा. एकच आहे, लगेच नाही, फायनल निर्णय शेवटचा.
लगेच निलंबन उठवायचं, रद्द करायची ऑर्डर. हा वेळ नाही.
तुम्ही निलंबन पहिलं तुम्ही त्यांच्या हातात बोलवून दिलंच का नाही?
नसेल
आम्ही ह्या गोष्टीवर पहिल्यांदा आहे सांगा.
याचं कारण हा जातीविषयी बोलतोय
हा बोर्डा लावतो रे कुत्र्या.
तुम्ही वरती बोर्डावर का लावलं?
ठोकले पडत
का लावलं बोर्डावर?
हा कुत्र्या,
पूर्ण राज्यात पूर्ण
तिथं
तू बोर्डा लावतोस
राज्यात
व्यक्ती हजर होता
रे.
काम केलं
ए
ना,
का
हटक्या, त्याच्या हातात द्यायची तुझ्या गांडीत दम होता तर बोर्डाव का लावले?
नाही नाही, हा वाढ दिवशी लवकर त्याच्या ते कुठे गेलं ते पाहुणं?
हा बोर्डाव का लावलीस?
येवगरे पाहुणं त्यांना कामावर तुम्ही घेतला.
जावा तुम्ही.